Panvel महानगरपालिका हद्दीतील कळंबोली प्रभाग समिती अंतर्गत असणाऱ्या कळंबोली मॅकडॉनल्ड्सच्या बाजूला प्रभाग अधिकारी अरविंद पाटील यांच्या आशीर्वादाने अनधिकृत ढाबे तयार होत आहेत. याआधी सुरू असलेल्या अनधिकृत ढाब्यांवर प्रभाग समितीचे अधिकारी अरविंद पाटील यांनी कोणतीही कारवाई केलेली नसून ढाबे अद्यापही जैसे थे वैसे आहेत. याआधी देखील Panvel Varta चॅनलच्या माध्यमातून बातमी प्रसिद्ध केली होती. मात्र हप्तेखोर अधिकारी यांना कानाडोळा करण्याच्या सवयीने नको त्यावर ठिकाणी अनधिकृत अतिक्रमण तोडण्याचा दिखावा करत स्वतःची जागा टिकवून आहेत. अशा अवैध ढाब्यांची निर्मिती सुरू आहे. तरी अशा गावगुंडांवर उर्फ तथाकथित मुन्नाभाईंवर सिडको प्रशासनाने महापालिकेने वेळीच कारवाई करून त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करणे गरजेचे आहे. प्रभाग समिती कळंबोलीचे प्रभाग अधिकारी अरविंद पाटील यांना याबाबत अनेकदा माहिती देऊन तसेच वृत्तपत्रात वृत्त प्रसिद्ध करून याची कल्पना दिली असतानाही प्रभाग अधिकारी अरविंद पाटील याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करीत आहेत. नवीन तयार होणारे ढाबे हे मद्यपानाचे नवीन केंद्र बनू शकते. असल्या प्रभाग अधिकारीपेक्षा खुर्ची रिकामी करून कर्तृत्ववान अधिकारीची नेमणूक व्हावी असे बोलले जात आहे. अरविंद पाटील यांनी या ठिकाणी असणारे ढाबे व इतर अवैध बांधकाम तात्काळ जमीनदोस्त करावे अशी मागणी देखील नागरिकांकडून होत आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.